सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik Chhatrapati Sambhajinagar राज्यमार्गावर नागापूर फाटा येथे डंपरच्या धडकेत शाळकरी मुलगी ठार झाली आहे. निफाड तालुक्यातील चांदोरी जवळ आज दिनांक तीस जून रोजी सकाळी पावणे दहा वाजेच्या दरम्यान डंपर हायवेने हिट अँड रन अपघात झाला असून हायवेने एकाच वेळी दुचाकीसह अकरा वर्षीय शाळकरी मुलगीला धडक दिली आहे. झालेल्या अपघातात सिद्धी मंगेश लुंगसे वर्ष बारा ही जागीच ठार झाली आहे. अपघातानंतर संतप्त झालेल्या नागापूर ग्रामस्थांनी nashik ते छत्रपती संभाजीनगर राज्यमार्ग तब्बल दीड तास रोखून धरला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नागापूर चांदोर येथील सिद्धी मंगेश लुंगशे ही सोमवारी सकाळी पावणे दहा वाजता शाळेत जात असताना nashik ते छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावर नागापूर फाटा येथे रस्त्याच्या कडेला उभी असताना तिला भरधाव वेगातील हायवा डंपरने जोराची धडक दिली. अपघातात सिद्धी हायवा डंपरच्या मागील चाकात सापडल्याने तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय, तर तिच्यासोबत असलेली तिची शाळकरी मैत्रीण अनुष्का जमधडे ही जखमी झाली आहे. याच दरम्यान या हायवेने डाव्या बाजूने दुचाकीवरून जात असलेले चांदूर येथील विश्वनाथ जाधव या पती पत्नीला धडक देत त्यांनाही अपघातात गंभीर जखमी केलाय. अपघातानंतर नागापूर आणि चांदूर येथील ग्रामस्थ संतप्त झाले असून घटनास्थळी संतप्त नागरिकांनी तब्बल अडीच तास रास्ता रोको आंदोलन केले. संबंधित हायवावरील वाहन चालकावर कठोर कारवाई व्हावी, नागापूर फाटा येथे गतिरोधक बसवून या मार्गे तसेच गोदाघाट मागा भागात नियमित धावणाऱ्या हायवा डंपरच्या वेगावर नियंत्रण आणावे, नागापूर फाटा येथे ब्लिंकर बसवावेत अशी मागणी यावेळी संतप्त नागरिकांनी केली आहे. पुष्कर हिंगणे, संदीप गडाख, संदीप टर्ले, बंडू खालकर, राहुल इंगोले, शिवाजी टर्ले व नागापूर येथील नागरिकांनी छत्रपती संभाजीनगर ते nashik राज्य मार्ग तब्बल अडीच तास रोखून धरला. घटनास्थळी सायखेडा पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक ढोकरे यांनी संतप्त नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. दोषींवर कारवाई करून या ठिकाणी उपाययोजना करू असे आश्वासन दिले. निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी यावेळी अपघात स्थळाला भेट दिली आहे. जागर जनस्थानकरिता योगेश सगर, निफाड.